जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं.
भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसंच अन्य अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं.
राष्ट्रीय ध्वज का सलाम देगा, राष्ट्रीय सलाम, सलामी शत।
या समारंभाला उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार यांची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सदिच्छा भेट घेऊन सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्राचा अभिमान असलेल्या राष्ट्रध्वज तिरंग्याची सर्व मान्यवरांनी शपथ घेतली. दरम्यान उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक तीन सोलापूर संतोष कुमार व्यंकटराव देशमुख यांना उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना शाखा जयश्री पंच, उत्कृष्ट नायब तहसीलदार आस्थापना शाखा लक्ष्मीकांत आयगोळे, उत्कृष्ट अव्वल कारकून महसूल शाखा अविनाश स्वामी उत्कृष्ट महसूल सहाय्यक, महसूल शाखा गणेश जगताप उत्कृष्ट शिपाई यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल विशेष सेवा पदक सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक नागेश एणपे यांना, तर पोलीस दलामध्ये उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुनील हंडे यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या हस्ते पदक प्रदान करण्यात आलं. जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी कार्यालयाचे मुख्य सचिव श्याम सुरवसे यांना लेखाविषयक महत्त्वपूर्ण कामकाज केल्याबद्दल उत्कृष्ट मुख्य लिपिक म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा सोलापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्याचा उल्लेख केल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. ब्रिटिशांच्या एकशे पन्नास वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेलं एकमेव शहर सोलापूर होतं. त्यामुळं सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता.
भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर सोलापूर होता. भारताच्या स्वतंत्रतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे.